ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बसर्गे शाळेत विद्यार्थी आरोग्य तपासणी शिबिर, विद्यार्थ्यांची हिमोग्लोबिन, शुगर तपासणीसह मोफत औषध उपचार. चंदगड तालुक्यातील कुमार विद्या मंदिर बसर्गे येथे पंधरा डिसेंबर रोजी के एल ई हॉस्पिटल बेळगावी यांच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
या शिबिरात वैद्यकीय तज्ज्ञांच्या पथकाने विद्यार्थ्यांची हिमोग्लोबिन व शुगर तपासणी केली. तसेच प्राथमिक आजारांची तपासणी करून विद्यार्थ्यांना मोफत औषध उपचार देण्यात आले. तपासणी दरम्यान काही विद्यार्थ्यांमध्ये गंभीर आजाराची लक्षणे आढळून आल्याने अशा विद्यार्थ्यांची केएलई हॉस्पिटल बेळगावी येथे मोफत उपचारासाठी नोंदणी करण्यात आली आहे. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल पाटील, उपाध्यक्ष सौ अदिती पाटील तसेच भावकू कलखांबकर, शिक्षण तज्ज्ञ दीक्षा कलखांबकर, श्रुती कांबळे, विलास सुतार, लक्ष्मण बोलकर व धोंडीबा चव्हाण हे सदस्य उपस्थित होते. आरोग्य तपासणी पथकामध्ये डॉक्टर आर्या सनसुद्धी, डॉक्टर आयेशा तसेच सोमनाथ पाटील व श्री सरशेट्टी पी आर ओ यांनी सहभाग घेत विद्यार्थ्यांची तपासणी केली. वैद्यकीय पथकाने विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी मार्गदर्शनही केलं. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक विनायक पाटील, विषय शिक्षक रमेश कांबळे, अंतोन फर्नांडिस, विठ्ठल पिटुक आणि दयानंद पवार यांनी विशेष परिश्रम घेतलं. विद्यार्थ्यांचे आरोग्य हेच उज्ज्वल भविष्याची गुरुकिल्ली असल्याने अशा आरोग्य शिबिरांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठा लाभ होत असल्याची भावना पालक व उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.